अनेक माणसं वाघासारखी बोलतात, अनेक माणसं वाघासारखी चालतात, अनेक माणसं वाघासारखी कार्य करतात, पण या महाराष्ट्रातील रयतेला वाघ बनवण्याचं काम फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांचे विचार करतात. आजकाल असं म्हणतात, जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली खूप कमी उरल्या आहेत. पण ज्यांचं नाव घेतात हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या मासाहेब जिजाऊ. तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिरं असतील, पण त्यांची पूजा मात्र फार कमी माणसं करतात. पण माझ्या राजाचं एकही मंदिर नाही, तरी कोट्यावधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे स्वराज्याचं विश्व ज्यांनी स्वर्गात मांडण्याचं काम केलं ते संभाजीराजे. तसेच तुम्ही सर्व आज ज्या मातीत बसलेले आहात त्या मातीमध्ये गेल्या साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजे यांच्या शब्दाला मान देऊन ज्या मर्दांनी स्वराज्यासाठी रक्त सांडलं अशा अठरा प्रगट जातीच्या मर्द मावळ्यांना मी ओमकार परब सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. अहो, तुम्ही कुठल्याही देशात जा, इंग्लंडला जा, जपानला जा, चीनला जा किंवा तुम्हाला वाटेल त्या देशामध्ये जा, त्या देशाचा इतिहास वाचा, ऐका आणि मला सांगा, असा तिथला कोणी एक महान पुरुष आहे का की ज्याचं गुणगान गात असताना त्याच्या देवाचा, त्याच्या धर्माचा, त्याच्या आईचा, त्याच्या वडिलांचा, त्याचबरोबर त्यांच्या सहकाऱ्यांचा एक सकट जय जयकार केला जातो, असा शोधूनही कुठे सापडणार नाही. आणि तोच महापुरुष ह्या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला आणि त्या महापुरुषाचं नाव म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अहो, एक अमेरिकेतील प्रसंग आहे. पुण्यातील काही माणसं अमेरिकेला गेली होती आणि त्यावेळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते बिल क्लिंटन. आणि योगायोगाने त्या माणसांना बिल क्लिंटन यांना भेटण्याची संधी मिळाली. त्यावेळी बिल क्लिंटन भेटले त्यांना, त्यांनी विचारलं, आपल्या मराठी माणसांना विचारलं, अरे बाबा तुम्ही कुठून आलात, तुमचं गाव कुठलं? त्यावेळी त्यावेळी आपल्या मराठी माणसांनी विचार केला, जर ह्यांना महाराष्ट्र सांगितलं तर यांना थोडीच कळणार आहे महाराष्ट्र म्हणजे काय. त्यावेळेला आपल्या मराठी माणसांनी त्यांना सांगितलं, जगामध्ये आशिया खंडा नावाचा एक खंड आहे. त्या खंडामध्ये इंडिया नावाचा देश आहे. त्या देशामध्ये महाराष्ट्र नावाचं राज्य आहे. त्या राज्यातून आम्ही आलो. त्यावेळी बिल क्लिंटन आपल्या मराठी माणसांना सांगतात, अरे तुला एवढं सांगायची काय गरज होती, तुम्ही फक्त एवढं सांगितलं असतं की छत्रपतींच्या राज्यातून आलो तरी मला कळालं असतं. आज जे हे साता समुद्रापार छत्रपतींचं नाव आहे त्याचं कारण म्हणजे शिवराय. स्वराज्य निर्माण करताना आपल्या स्वराज्यात जातीपातीला कधी थारा दिला नाही, म्हणून साऱ्या धर्मांच्या माणसांचा समावेश होतो आणि तेही स्वराज्यासाठी कुर्बान होणारे. कारण महाराजांचा एकच धर्म माहिती होता, तो म्हणजे माणुसकी. कारण शिवाजी महाराजांचं स्पष्ट मत होतं, जो स्वराज्यासाठी लढतो तो स्वधर्मीय आणि जो स्वराज्याच्या विरोधात लढतो तो परधर्मीय. अहो, पूर्वीच्या काळच्या मुलांचं बरं होतं, सर्व स्वराज्य वेडे होते. पण आज काळ बदलला आणि शासनाचा एक नवीन स्कीम, एक अपत्य सुखी अपत्य, आणि तेही एवढे सुखात की घराच्या बाहेरच पडत नाही. एकतर मोबाईलमध्ये व्हॉट्सअप चॅटिंग करत बसतात किंवा नेटवरती नवीन पिक्चर बघत बसतात. अहो, साधं त्या मुलाला खरचटलं तरी आईला अटॅक येतो आणि वडिलांचा बी पी वाढतो. अहो, पोटापेक्षा त्यांच्या वडिलांना त्यांच्या शिक्षणाची काळजी. एवढंच काय, पण सध्या शाळेच्या सहलीला पाठवायचं म्हटलं तरी आई मुलाला सांगते, बाळा तू बसमध्ये मधल्या सीटवर बस हं. मुलगा विचारतो, का? आई सांगते, बाळा तुझ्या बसला मागून कोणी धडक मारली तरी तू सुरक्षित, पुढून कोणी धडक मारली तरी तू सुरक्षित. अरे जर मासाहेबांनी शिवरायांना म्हटलं असतं, मासाहेब मी तलवार शिकू का? आणि मासाहेबांनी बोलल्या असत्या, नको, पोटामध्ये घुसेल. मासाहेब मी भाला फेकू का? नको, हात उपसेल. मासाहेब मी घोडेसवारी करू का? नको, नाकातोंडात हवा घुसेल. जर मासाहेबांनी शिवरायांना असे सांगितले असते तर शिवरायांनी स्वराज्य निर्माण केले असते का? नाही ना. उलट ज्यावेळी शिवराय घोडेसवारीला गेले त्यावेळेला घोड्यावरून खाली पडले आणि त्यांच्या पायाला जखम झाली.
त्यावेळी सर्व मावळे त्यांच्या मदतीला धावले, पण मासाहेबांनी त्यांना सांगितलं की कुणीही त्यांची मदत करायची नाही. तसं शिवबा मासाहेबांच्या जवळ आले आणि मासाहेबांना म्हणाले, जरी कुणी मला मदत केली नसती तरी मला काही वाटलं नसतं, पण आपण मला आपल्या पोटामध्ये नऊ महिने वाढवलं, तुम्हाला काहीच वाटलं नाही. त्यावेळी मासाहेब शिवबांना सांगतात, बाळा, आयुष्यात जर काही करायचं असेल, काही मिळवायचं असेल तर सर्वप्रथम स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिका. अरे माणसाला जर जिंकायचं असेल तर संघर्ष हा करावाच लागतो. अंगावरती किती काटे आहेत हे गुलाबाचं फूल कधी आपल्याला सांगत नाही, मग आपण का रडावं? असे विचार आणि संस्कार ज्या मायलेकांनी आपल्याला दिले त्या मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज. अरे जेवढं एवढंच काय, पण ज्या औरंगजेबाने ठरवलं की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांना संपवायचं आणि शिवरायांचं स्वराज्य जिंकायचं आणि पुन्हा दिल्लीला जायचं, आणि त्याची सुरुवात म्हणून त्यांनी रामशेज किल्ल्यापासून केली. म्हणून या किल्ल्याची माहिती असलेल्या शहाबुद्दीन खानाला ही कामगिरी दिली आणि औरंगजेबाने त्याला सांगितलं, किल्ला सोपा आहे, मागच्या वेळी आम्ही अर्ध्या तासाच्या आत जिंकला होता, पण सहाशे मावळे सहा वर्ष ही झुंज सुरूच ठेवली, पण किल्ला काही जिंकू दिला नाही. आणि या मावळ्यांचं वर्णन करायचं म्हटलं तर, सळसळते रक्त शिवबाचे भक्त अन कपाळी भगवा टिळा, सळसळते रक्त शिवबाचे भक्त अन कपाळी भगवा टिळा, अरे आले आले भगवे वादळ कोण अडविल या वादळा, अरे आले आले भगवे वादळ कोण अडविल या वादळा, अरे आले कुणी आडवे तर करू आम्ही त्याचा कुळकुळा, अरे आले जरी कुणी आडवे तरी करू आम्ही त्याचा कुळकुळा, ए नाद करायचा नाय आमचा नादच खुळा, छाती ठोकून सांगतो शिवबाचा मावळा. आणि शेवटी ज्यावेळी तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये शिवरायांचं रायगडावरती निधन झालं आणि ही बातमी औरंगजेबाला झाकी मुस्ताहिद खानाला कळाली आणि तो पळत पळत औरंगजेबाच्या छावणीत आला आणि म्हणाला, हुजूर बड़ी खुशी की खबर है, बोलो क्या हुआ? कापर शिवा मर गया. तसा औरंगजेब शांत झाला, आपल्या जागेवरती उभा राहिला, जमिनीवरती नमाजाची चटई हातरली, त्यावरती गुडघे टेकून बसला, नमाजाच्या रूपात बसला आणि दोन्ही हात वर करून अल्लाला बोलू लागला, या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना. माँ बहनों की इज्जत करने वाला एक महान योद्धा शिवाजी भोसले तेरे पास आ रहा है. आणि नमाज वाचायला सुरुवात केली. आणि नंतर खान झाकीला म्हणाला, झाकी तुम्हें पता है कौन गया? हमने ऐसे राजा महाराजा देखे हैं, हमारा नाम सुनते ही अपना राज्य हमें सौंप देते, हमारी फौज देखते ही दुश्मन भाग जाते हैं. ऐसे बहादुर सरदार देखे हैं जो हमारे नज़र के सामने नज़र झुका के खड़े रहते थे. पहली बार ऐसा मद मदर दिल दिलेर देखा है जो हिंदुस्तान को अपने मुट्ठी में काबीज करने वाला ये औरंगजेब शिवबा को सलाम करता है. एवढंच नाही तर औरंगजेबासारखा कट्टर शत्रूचे माझ्या राजाबद्दलचे हे विचार आहेत. म्हणूनच म्हणतो, आले किती गेले किती उरला नाही भरारा. अरे आले किती गेले किती उरला नाही भरारा. अरे संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवरायांचा दरारा, माझ्या शिवरायांचा दरारा. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.